aajyathikanee आपण गोष्ट ऐकणार आहोत आटपाट नगरामध्ये राहणाऱ्या एका धनाढ्य व्यक्तीची. हा धनाढ्य व्यक्ती साधारणपणे नव्वद ते शंभर या वयाचा असतो आणि तो एकदा जाहीर करतो की माझं आता वय झालं आहे आणि आज ना उद्या मी जाणारच आहे, तर मी माझी जी काही संपत्ती आहे ती तुमच्याचपैकी ह्या नगरामधील जेवढे काही लोक आहेत त्यांच्यापैकी एकाला दान करेन, पण ती व्यक्ती साधारणपणे वीस ते तीस या वयोगटातली असावी आणि उद्या एका सभागृहामध्ये तुम्ही हे वीस ते तीस वयोगटातील सगळे मुलं मुली या आणि तुमच्यापैकी एकाला मी ही संपत्ती दान करेन. दुसऱ्या दिवशी त्या आटपाट नगरामधलं ते सभागृह खूप तुडुंब भरतं. मग ही धनाढ्य व्यक्ती तिथे येते आणि तिथे असं जाहीर करते की तुम्ही एवढा चांगला प्रतिसाद दिलाय त्याबद्दल मी आभा आभारी आहे. आता मी तुमच्यापैकी एकाला माझी संपत्ती दान करणार आहे, पण मी त्यालाच संपत्ती दान करेन की जो तुम तुमचं जे काही उरलेलं आयुष्य आहे किंवा तुमचं जे काही वय आहे ते माझ्याबरोबर ट्रेड करेल. म्हणजे मी माझं मी माझं वय आणि माझे पैसे तुम्हाला दान करेन, देईन आणि तुम्ही तुमचं वय मला द्यायचं. म्हणजे इनडायरेक्टली ही व्यक्ती त्या वीस ते तीस वयोगटातील तरुण तरुणींकडून त्यांचं वय मागतीये. हे म्हटल्या म्हटल्या पुढच्या एक ते दीड मिनिटामध्ये ते पूर्ण जे सभागृह तुडुंब भरलेलं होतं ते खाली होऊन जातं. तर आज या ठिकाणी आपण ह्या गोष्टीमधून हे समजू शक समजून घ्यायला पाहिजे की आपलं जे काही वय आहे, आपल्या आयुष्यात जी वेळ आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि त्याची किंमत ही पैशापेक्षा जास्त महत्त्वाची आहे. भलेही आपल्याला गरजेपुरते पैसे नक्कीच कमवावे लागणार आहेत, पण आपली वेळ, आपलं वय, आपलं आयुष्य ह्यांची किंमत किंवा इंग्रजीमध्ये आपण ज्याला व्हॅल्यू म्हणू, किंमत हा शब्द मराठीमध्ये थोडासा वेगळ्या अर्थाने घेतला जातो, व्हॅल्यू ही <clears throat> खूप जास्ती आहे पैशापेक्षा. त्यामुळेच आप आपण आपल्या आयुष्यामध्ये वय, वेळ, आयुष्य ह्या गोष्टींना जास्त महत्त्व दिलं पाहिजे. या गोष्टीतून तुम्हाला आणखीन एखादी काही जर चांगली गोष्ट समजली असेल किंवा तुम्हाला काहीतरी एक दुसरा दृष्टिकोन लक्षात आला असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि ही रील आवडली असेल तर नक्की सेव्ह करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला ही पुढं वापरात येईल. Thank you.